पाहू शकता डमरू. तर इथं आपले सवंगडी आहेत. तर दादा, नाव सांगा आपला.
आमचं नाव पुष्पक मोकाटे आणि बैलाचे मालक जयशेठ भगत, संजय शेठ पाटील.
तर अच्छा, तर दादा, काय आपल्या नंदीबद्दल सांगाल?
काय नंदी आली सतरा महिन्याचा आहे आणि लगातार पाच ते सहा मैदान आदत बैलामध्ये अं, नंबरला आहे बैल.
आपल्या नंदीबद्दल काय सांगाल? अच्छा.
गुलाला आहे, सतत गुलाला आहे.
अच्छा, म्हणजे गुलाला ते का आता म्हणजे आता आपला नंदी नक्कीच आदत आहे.
हो, आदत.
एवढं कमी कालात एवढं नाव केलं, काय बोलाल?
नाही, खूप आनंद आहे. अं, जो जेव्हापासून आमच्या दावणीला आला आहे तेव्हापासून म्हणजे सतत गुलालातच आहे. खूप म्हणजे खूप आनंद आहे आम्हाला.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रात किती आपले गुलाल झाले असतील?
आता घेतल्यापासून म्हणजे त्या अगोदर पळवलंच नव्हतं त्याला, आपल्या जवळ आल्यापासूनच पळतो आणि त्यापासून सतत गुलालातच आहे.
अच्छा.
एक पाच सहा मैदान गुलालातच आहे.
गुलाल त्याचे. अच्छा, म्हणजे किती गुलाल झाले असतील तरी?
सहा गुलाल झाले.
सहा गुलाल झाले. नक्कीच चांगले गुलाल झाले आपल्या नंदीचे. आपल्या नंदीचं खासियत काय आपल्या नंदीची?
अं, आतून बाहेर बोलतो आणि एकदम स्पीडला.
स्पीडला एकदम. आणि साईड कुठली असेल?
साईड आतून आहे, दोन्ही साईड आतून.
दोन्ही साईड आतून का? ओके, म्हणजे चार एखादी बीट नाही, सॉरी, दोन्ही साईडतून फुल स्पीड लावून पळतो.
दोन्ही दोन्ही साईड फुल.
ओके, आपलं म्हणजे नंदीची अ, व्यायाम वगैरे काय आहे?
व्यायाम आपण सकाळी संध्याकाळी दोन टाइम चाल चालवतो त्याला बस तेवढं.
अच्छा, न सुट्टी मेकर वगैरे?
सुटी मेकर आमचे नाना आहेत, भास्कर नाना.
भास्करना कुठे आहेत, ते आहेत का?
ते नाही आहेत, आहेत बसले बाजूला.
ठीक आहे, ठीक आहे. आणि नक्कीच आपलं सुट्टी देखील, म्हणजे सुट्टीला आपला नंदी जातो, म्हणजे त्या तिथे काय धमक असते?
नाही, सुटीला अं, उडी चांगली मारतो एकदम स्पीड.
उडी चांगली मारतो. आणि पायरा वगैरे?
पैरा घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे का? त्या नंदीचं नाव सांगा.
ते काय लक्ष.
लक्ष, हा, नक्कीच इथेच आहे बघा. नक्कीच आज मैदान आहे सावलीचा, काय बोलाल?
नाही, खूप वर्षाची परंपरा आहे सावली मैदानाची. अं, अतिशय चांगलं मैदान बनवलं आहे आणि आयोजन पण चांगलं केलेलं आहे.
बरोबर आहे. आणि नक्कीच आपला ड्रायव्हर वगैरे?
ड्रायव्हर आहे आपला नितीन ड्रायव्हर आहे.
निखिल ड्रायव्हर. ड्रायव्हर ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
नाही, ड्रायव्हर आपल्या घरचाच ड्रायव्हर आहे, चांगला ड्रायव्हर.
घरचा ड्रायव्हर आहे. नक्कीच त्या ड्रायव्हर खूप तुमचा विश्वास असेल.
खूप खूप विश्वास.
अशी कुठली तुम्हाला शर्यत जी एकदम अशी तुम्हाला आवडली असेल, कुठल्या मैदानात झाली असेल ती, त्याबद्दल काय बोलाल?
अं, गेल्या वर्षी झाली होती निमसोडच्या मैदानात, अं, बकासूरची गाडी आपण सेमीला मारली होती.
अच्छा. अच्छा अच्छा.
ती आमच्या आठवणीत आहे गाडी गाडी आहे.
हो ना.
अं, आपला बैल दहा नंबर पाठीवर पब्लिकने होता आणि पब्लिकने गाडी आपण पास केली होती.
अच्छा. पब्लिकने हो, नक्कीच. म्हणजे आपल्या नंदीने खूप देखील आपल्याला साथ दिली. आणि तेव्हा पायरा कोण होता आपल्या नंदीला?
अं, तेव्हा टेस्टर होता, दैवत गोवेकरचा टेस्टर.
टेस्टर होता. अच्छा अच्छा. नक्की तो पण अं, नंदी खूप पलात आहे. आणि आपल्या नंदीची मेन खासियत पुढे वाढतो का?
तो पुढे वाढ, जेवढा लांब पल्ला असेल तेवढा चांगला पडतो,
पुढे वाढतो नक्कीच. म्हणजे जेवढा शॉर्ट असेल तरी पण चालेल आणि लांब असेल तर अजून अजून स्पीड.
जेवढा लांब असेल तेवढा स्पीड लावेल तो.
हो हो. आणि नक्कीच आपला मालकाबद्दल काय बोलाल, शेटबद्दल?
नाही, मालक तर एकदम आमचे दिल खुलास आहेत, पण मी लव आहेत.
हो का? त्यांचं गाव कोणता?
अं, दिवा.
दिवा का? आणि आपला गाव?
आमचं डायघर गाव.
डायघर का? नक्कीच आपल्या नंदीला खुराक वगैरे का असतो?
अं, त्याला पेंट असते आणि डाल असते,
पेंड असते. अच्छा. आणि आपल्या नंदीला म्हणजे दावणीला किती नंदी आहेत अजून?
दोनच आहेत.
दोनच आहेत का?
अजून नवीन वगैरे खरेदी खरेदी वगैरे काय बोला?
नाही, चालू आहे, प्रोसेस चालू आहे.
प्रोसेस चालू आहे, नक्कीच असेल. तर अजून काय बोला आपल्या नंदीबद्दल विशेष माहिती काय सांगाल?
नाही आली, बरोबर आहे, चांगलं आहे एकदम.
महाराष्ट्रात अं, तुम्हाला काय फरक जाणवतो आणि तिकडे घाटावर काय फरक जाणवतो आपल्या नंदीच्या स्पीडमध्ये?
अं, अजून तर याला इकडे आपण पळवलं नाही मुंबईला, आता बघूया कसं काय ते. आणि तिकडे तर म्हणजे टॉपलाच आहे.
अच्छा, आज अं, अजून वगैरे ड्रायव्हर वगैरे कोण झाले नाही का?
नाही, अं, आपले नितीन ड्रायव्हर आणि अं, छोटे ड्रायव्हर दोन दोघांच्याच पळवतो.
अच्छा. आणि नक्कीच आज अं, सोन्या देखील येणार, काय बोलाल त्याबद्दल?
नाही, चांगला आहे सोन्या पण आमच्या आवडीचा बैल आहे, चांगलं आहे.
अच्छा, सगळे नंदी तुम्हाला प्यारेच आहेत, बरोबर आहे.
सर्व सर्व सर्व
असं तरी पण अं, तुमचा एक नंदी असं फेवरेट असेल तो?
असं फेवरेट आहे, मथुर आहे, सोन्या आहे, सर्व फेवरेटच आहेत.
बरोबर बरोबर आहे.
आपला पण लक्ष फेवरेटच आहे, असं नाही काय नाही.
अच्छा.
सर्व नंदी चांगलेच आहेत, महादेवाचे नंदी सर्व चांगलेच आहेत.
आणि नक्कीच आपलं मेन मेहनत कोण करतो आपल्या नंदी मागील?
अं, हे भास्कर नाना आहे, विवेक आहे, ते बघा तिथे बसले.
भास्कर तिथे आहेत का? हो, नक्कीच. तर खूप तुमच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. तर नक्कीच आपल्याला आज शर्यत बघायला भेटेल आपल्या नंदीची.
नक्कीच नक्कीच बघायला.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. ठीक आहे, हां, ओके.
धन्यवाद तुम्हाला सुद्धा, तुमच्या चॅनल सुद्धा शुभेच्छा.